नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज पुन्हा आले शेतावर. 2 दिवस खूप पाऊस पडत होता. 2 दिवसांनी आले सर्व पितरी अमावस्या, तर काही भाजी मिळते शेतावरती बघायला. भोपळे लागलेत, आपल्याला काढायचे आहेत. काकड्या वगैरे बघते, दुधी काय मिळते का. जाम गरम ते उकडते एवढा बेकार. कुठे?
हो बघ.
हां आहे आहे, तिथे आहे, तिथे आतमध्ये पण आहे. काढा भोपळा. अरे वा, छान मस्त झालंय. आणि पण आतमध्ये पण आहेत, बघितलं तिकडे, तिथेशी आहे, तिथे आहे पुढं.
छोटा आहे काय
छोटा आहे, राहू द्या तो. बघा कुठे मिळतात काय काकड्या. काकड्या काकड्या. भातात गवत पण आहे बघा, पायाखाली बघा. आज ऊन आहे चांगलाच कडक. किती दिवसातून आलात तुम्ही तरी? तुम्ही
खूप महिन्यात, महिना दीड महिना.
काकडी आहेत पप्पा इथे, हे बघा, हे बघा इथे, इथे आहेत बघा, 2-3 काकड्या आहेत. ती तिथे पुढे एक आहे. तानावर असं करून बघा, दिसतील बघा. रताळ्यांना बघितले पाहिजे, रताळे आहेत ते. तरी हा मध्ये ताना मी ना तोडून टाकलेला, जामच नुसता असा एवढा खेचलेला खाली ना आला. पण बघा किती मस्त दिसते पप्पा. ती पिशवी द्या माझ्याकडे. आला मस्त पसरलाय, चांगले लागलं असेल खाली, आळा झाला असेल. हळद पण मस्त दिसते, जरा बरी झाले. आ कसं वाटतंय गोंडा हो? मस्त वाटते ना?
कळे आले, कळे आले,
चाफ्यावर ना काढा, त्याच्यावर झालेला असेल बघा फुल एखादा. एक त्या दिवशी फुलाला आलेला, एक कळी होती चांगली.
खराब झालं.
बघून समाधान वाटते ना.
मस्त.
ह्याच्यावर लिंब आहे, पाहिलं काय? ह्याच्यावर लिंब आहे, पाहिलं तुम्ही? लिंब पाहिलेला मी, कोणी नेला की काय? कोंड्यानं कळ्या लागल्यात, झेंडूला कळ्या लागल्यात. हा फूल इथे झालेला आहे, हे एक, हे आधी लावलेले मी झेंडू. तर कसा वाटतंय बघा, समाधान वाटते बघून. जेव्हा याला फुलं येतील तेव्हा आणखी समाधान होईल. हे बोखं मोडलेलं ते मी लावलेलं, त्याला बघा लागलंय फुल, ह्याला कळ्या लागल्यात. अद्याप जरी ह्याचे बोखे मोडून जरी लावले ना तरी आणखी याला फुटवा करेल, छान होतील. आणि कशी वाटते माझी झेंडूची लागवड? रोपं आता किती बरी मोठी झालीत, ती छान वाटतोय असं वातावरण बघायला आणि मन एवढा प्रसन्न होऊन जातो ना. हे आपण जी लागवड केली त्याच्यातून आपल्याला फळ मिळायच्या आधी जी रोपं आपण मोठी होता वेळेस बघतो ना, त्यावेळेस एवढं मस्त वाटतं, भारी वाटतं ना, मन भरून येतो एकदम. आणि आज मला एवढं छान वाटते ना. आता बघा, मी मध्ये तुम्हाला ॲपल बोरला फुलं आलेली दाखवलेली, बघा आता फुलं आहेत आणखी. आता पकड, पाऊस जर पडला नाही तर ह्याला ॲपल बोर बऱ्यापैकी पकडतील. त्याला पपई पकडलेत कसे, ते मोठे मोठे झालेत आणि सहज मी हात लावेल, लहान मूल पण सहज हात लावेल. हे जेव्हा एवढा हाईटला होता ना पपई, एवढा हाईटला, तेव्हापासून पपई लागतात ह्याला. हे मला बोलले आपण लगेच निघून येऊ, आता स्वतःच रमलेत शेतात. भात, सगळी झाडं बघा आहेत ना, एवढी त्यांना आवड आहे ना शेतात फिरायची. शेत लागवड केल्यानंतर त्याची पाहणी करण्यासाठी ते सतत असे जायला इच्छुक एवढे असतात ना. आता ते पुन्हा तेच करतात. मला बोलले की आपण लगेच निघू, पण आता स्वतःच रमलेत. हा भात किती मस्त कणसं झालीत बघा, छान वाटते. जेव्हा आपण एखादं रोप लावतो, त्याला एक फळ येतो, तेव्हा किती आनंद होतो. जो लावतो ना शेतकरी त्यालाच माहिती आहे. कसं वाटतंय पप्पा तुम्हाला शेतावर? अहो छान वाटतंय ना? आता रताळी काढायला जातोय हे आणि मी.
रताळी तिकडे बघताय ना त्या ताण्यावर, रताळाच बघताय ना पहिला?
असेल तिथं.
बघा तर खरं ताना तर तो त्याचा पहिला बुंदा बघा जरा मोठा झालेला आहे का ताना, मजबूत असेल तर मग भेटेल. गवत झालाय त्याच्यातच, भातातच. चार काकड्या भेटल्या मोठ्या.
मरेल होता.
ताना मरणार तो दगडामध्ये आहे.
बघू का?
बघा तर खरा, असलं तर मिळालं तर मिळालं.
ठीक आहे.
द्या सुरी द्या. पहिला त्याच्या तिथं खोदून बघा थोडंसं, तर मग राहू द्या. हे नाही,
नाही ना?
हा तोच आहे मेन म्हणजे मूळ. त्याला हां हां दगड ठेवू नका, राहू द्या त्याला, उलट मातीची भर टाका.
बस.
दाबून ठेवा. दुसरीकडे ताण आहेत ना तिथे जातो, तिथे नाही मिळाला. करते जाम बेकार. ऊन पण आहे तेवढाच. ह्या इथे ताणे आहेत त्याच्यामध्ये बघते, पानावर तर ठेवायला पाहिजे ना. एक मिळालाय राहता, म्हणजे हे काढतात आहे ना. थांबा नीट काढा तो व्यवस्थित. माती इकडची पण माती उखडा ती. आहे बघा, एक तर एक मोडलात केलात कल्याण त्याचा.
आहे.
भोपळी, दुधी, काकडी काय काय घेऊन निघालेत साहेब. अहो थांबा ना मला, हे पुढेच डोक्यावर ओझं आहे माझ्या पण आणि ह्यांच्या पण. चला घरी आता, डोक्यावर ओझं. ह्याच्यामध्ये काकडी सगळं ह्याच्यामध्ये आहे. भोपळी, दुधी असं डोक्यावर ओझं घेऊन चला घरी. पाणी आहे रस्त्यात, चिखल झालाय. नदी पालटून कसं तरी आलोत आम्ही. तिला पाणी उकडते चांगलंच. अहो ही पण घ्या पिशवी.
इथे खड्ड्यात पाणी आहे रस्त्यावर, म्हणजे हे गाडी धुवून घेतात. असा वाटतोय नजारा आमच्या इकडचा.